shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर तालुक्यातील पिंपळगाव कोंडा येथे सुजलान एजन्सी लिमिटेड कंपनीतून अज्ञात चोरट्याने पंधरा हजार रुपये किमतीच्या ॲल्युमिनियम आणि कॉपर केबल चोरल्या. या प्रकरणी संतोष भिका लंके यांच्या फिर्यादीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आर्थिक फायद्यासाठी लबाडीच्या इराद्याने या केबल चोरण्यात आल्या. अहिल्यानगर येथील ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर येथील श्री उत्सव मूर्तीचे उद्घाटन झाल्यानंतर विसर्जन मिरवणूक भक्तिमय वातावरणात पार पडली. माळीवाडा येथील मानाचा बारा गणपतीसह शिवसेना शिंदे गटाच्या गणपतीही मिरवणुकीत सहभागी झाला होता. शिवसेना उपतालुका युवा नेते राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी उपस्थितांचे मनोरंजन केलं. रात्री बारा वाजता डीजे नियमानुसार बंद करण्यात आला आणि त्यानंतर मिरवणूक समाप्त झाली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गणेश उत्सव काळात एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत हद्दपार करण्यात आलेले चार सराईत आरोपी हद्दीत फिरताना आढळले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलाय. अभिषेक उर्फ भोऱ्या अरविंद भिंगारदिवे, आशिष अंतोन पाटोळे, विशाल भाऊसाहेब पाटोळे, अजय उर्फ मट्ट्या सोमनाथ गुळवे अशी पकडलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी चौदा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील कानवड येथे झालेल्या हिंदू आक्रोश मोर्चा जिहादी वृत्तीने हिंदूंवर केलेल्या हल्ल्याचा व अत्याचारांविरोधाचा निषेध केलाय. अक्षय कोळी व त्यांच्या कुटुंबावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचा व घरफोडीचा तीव्र संताप व्यक्त करत त्यांनी जिहादी वृत्तीला सडेतोड उत्तर देण्याचं आवाहन केलंय.
सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल झाला. हा प्रकार तीस ऑगस्ट रोजी घडला. निशांत सुदाम नन्नवरे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी राहुल मखरे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.